नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत साडेसाती शनिदेव आणि असा एक अद्भुत मंत्र ज्याने असंख्य लोकांचं नशीब बदललं आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. हा मंत्र केवळ साडेसातीचं संकट नाही, तर आयुष्यातील अडथळेही दूर करतो. साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनिदेव जेव्हा आपल्या राशीच्या अगोदरच्या राशीतून आपल्या राशीत आणि पुढच्या राशीत फिरतात, तेव्हा साधारण 7.5 वर्षाचा कालावधी तयार होतो. म्हणून त्याला साडेसाती असे म्हणतात. हा काळ बऱ्याच लोकांसाठी आव्हानात्मक असतो. नोकरीत अडचणी, आर्थिक संकट, आरोग्य समस्या किंवा मानसिक ताण. पण लक्षात ठेवा, शनिदेव दंड करतात, पण अन्याय करत नाहीत. त्यांचा उद्देश आपल्याला सुधारण्याचा असतो. शनिदेवांची कृपा कशी मिळवायची माहिती आहे का तुम्हाला? चला तर मग बघूयात. शनिदेव संतुलनाचे देव आहेत. त्यांना प्रसन्न करण्यासाठी गरज आहे ते म्हणजे शुद्ध मन, सेवा आणि नियमित साधना. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, तेल, लोखंड किंवा निळं फूल अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण आज आपण जाणून घेणार आहोत असा एक गुप्त आणि प्रभावी मंत्र जो साडेसातीच्या काळात शनिदेवांची कृपा आकर्षित करतो. हा मंत्र श्री शनिदेव यांचा महामंत्र म्हणून ओळखला जातो. हा मंत्र फक्त जप नाही, तर ऊर्जा आहे, जी मनातील नकारात्मकता, भीती आणि काळजी दूर करून तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडते. चला तर मग मंत्र सविस्तरपणे नीट ऐका. ओम नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संयुक्त नमामि शनैश्वरम. तर हा तो मंत्र आहे जो तुम्ही त्याचा जप करणार आहात, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, धनप्राप्ती होणार आहे. पण तुम्हाला मंत्र जप करण्याची पद्धत माहीत नसेल, हा मंत्र शनिवारी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी 6 नंतर जपा. शक्य असल्यास काळ्या कपड्यांत किंवा स्वच्छ वस्त्रांमध्ये बसा. तिळाचं तेल लावलेला दिवा लावा आणि शनिदेवांच्या समोर काळं फूल किंवा निळं फूल ठेवा. हा मंत्र 108 वेळा जपा. जर तुमच्यापाशी माळ असेल तर खूपच उत्तम आहे. जपानंतर शनिदेवांना नमस्कार करा आणि मनातली विनंती शांतपणे सांगा.
या मंत्राचे फायदे: साडेसातीच्या नकारात्मक परिणामात घट होते. या की. मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो. व्यवसाय, कोर्ट केस, आरोग्य, धनसंपत्ती या सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा दिसते. अचानक अडथळे आणि अपयश कमी होत जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनातली भीती नाहीशी होते आणि आशेचा प्रकाश निर्माण होतो. खऱ्या आयुष्यातील एक उदाहरण सांगायचं म्हणजे, एका व्यक्तीने 7 वर्षांपूर्वी हा मंत्र दर शनिवारी जपायला सुरुवात केली. त्याच्या आयुष्यात सतत आर्थिक संकटं होती, नोकरी गेली होती, घरात ताणतणाव होता. पण 6 महिन्यांत त्याला स्थिर नोकरी मिळाली आणि आज तो स्वतःचा व्यवसाय चालवतो. त्याने सांगितलं की, शनिदेवाने मला शिक्षा नाही केली, त्यांनी मला सुधारण्याची संधी दिली. मैत्रिणींनो, साडेसाती म्हणजे संकटं नाही, ती आत्मसुधारण्याचीच वेळ आहे. शनिदेव तुमच्यावर अन्याय करत नाहीत, ते फक्त तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात. हा मंत्र मनापासून, श्रद्धेने आणि सातत्याने जपा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमचं नशीब खरोखरच बदलतंय की नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय शनिदेव लिहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी दररोज अशीच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहिती घेऊन येत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.